नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाताकोला. मित्रांनो, आपण मे महिन्यामध्ये सुद्धा अगदी सटीक अंदाज दिलेत आणि सांगितलं होतं की जो मेमध्ये पाऊस पडणार आहे तो फक्त शेतमशागतीचा आहे आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये विश्रांती मान्सून घेणार. जरी मान्सून लवकर येणार, पुढली वाटचालसुद्धा फास्ट झालेली आहे. समजा भारताच्या आपल्या जवळपास मुंबई, परभणी, हिंगोली आणि विदर्भापर्यंत, परंतु तो मान्सून विश्रांती घेणार असं आपण सांगितलं होतं, कारण त्याला सिस्टम नंतरच्या 10-12 दिवसात मेच्या जूनच्या बनणार नव्हत्या, म्हणून आपण विश्रांती दाखवली होती. तर 11-12 नंतर मान्सून ॲक्टिव्ह होईल, म्हणजे 12-13च्या जवळपास ॲक्टिव्ह होईल असं आपण सांगितलं होतं. पण मान्सून ह्यावेळेस अजूनही एक स्ट्रॉंग त्याची भूमिका दिसत नाही आहे, कारण त्याची जे बंगालची जे शाखा आहे अजूनही जी थोडीशी या साईडला इथं म्हणजे वीक आहे. जरी मान्सून तुमच्या इकडून असा या अरबी समुद्रातून चांगला पश्चिमी घाटाकडून येत आहे वारा, परंतु सध्या तो वीक आहे. कारण ही जोपर्यंत हे ट्रफ ही आपलं गुजरात आणि हे आपलं जे सातपुडा आहे हा क्रॉस करून एमपीत जाणार नाही तोपर्यंत मान्सून आपला पूर्णपणे दोन्ही ह्या म्हणजे अरबी शाखा, हिंद महासागर शाखा आणि हे बंगाल उपसागर या तिन्ही शाखेकडून तो पूर्ण असा मान्सून ॲक्टिव्ह होणार नाही. तर आपण सांगितलं होतं की 13-14मध्ये एक कमी दाब बनणार आणि तो चांगला पाऊस येणार, पण तो कमी दाब सशक्त नाही आहे, तो एक लोअर कॅटेगरीमध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन होतं आणि चांगला पाऊस ते तरी देणार होतंच, कारण थोडीशी ते पण सिस्टम आहे. तर ते 11-12ला ॲक्टिवेट झालं बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमजवळ आणि नंतर ते ह्या तेलंगणा कर्नाटककडून असं आपल्या महाराष्ट्रात आलं आणि त्याने नंतर पूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मराठवाडा इकडे खूप चांगला पाऊस दिला. जवळपास 11, 12, 13 पर्यंत खूप चांगला पाऊस पडलेला मराठवाड्यात आणि जे काही भाग सुटले असतील आजसुद्धा 14 आणि 15सुद्धा तिकडे पाऊस राहीलच बऱ्याच भागात आणि बरेच जिल्हे तर मराठवाड्यात इथे पाऊस विश्रांती मागत आहेत आणि ह्या उत्तर महाराष्ट्र इकडे सुद्धा पाऊस तो ॲक्टिवेट झालेला आहे आता आणि अजूनही येणाऱ्या दिवसात विदर्भासोबतच तिकडे सुद्धा पाऊस राहणार आहे. तर आपल्या विदर्भासाठी ह्या फक्त 11, 12 आणि 13ला काही काही ठिकाणी तो पाऊस पडला, वादळी पाऊस, जसं तो उष्णतेतून संवहन होऊन सघन होऊन पडणारा पाऊस पॅचेसमध्ये पडतो, काही भाग घेतो काही भाग सोडतो, कारण आपल्या इकडे त्याची वाऱ्याचं जे मॉइश्चर असतं ते इकडे जास्त होत होतं म्हणून इकडे जास्त पडला तो कोकणात पाऊस. तर आपल्याकडे ह्या 11 जिल्ह्यांसाठी आणि हे उत्तर महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांसाठी आता इथून 24 तासानंतर किंवा येणाऱ्या 24 तासापासून पुढे, जसं आजची आहे 14, तर 15, 16, 17 ह्या 3 दिवसामध्ये 17, 18पर्यंत जवळपास, तर हे जेही भाग आपल्या ह्या उत्तरेकडचे हे जिल्हे पाऊसमान कमी असेल किंवा पाऊस पेरणीकरता योग्य नाही वाटत बोल, तर तुम्हाला आता आज दुपारपासूनच म्हणजे 13च्या दुपारपासूनच लाईट गेली बहुतेक, तर 13च्या दुपारनंतरच 14च्या दुपारपासून म्हणजे आज दुपारपासून आपल्याला बऱ्याच ठिकाणी पश्चिम विदर्भात पाऊस सक्रिय होताना दिसत आहे. मात्र पाऊस हा भाग बदलत आणि भाग सुटतच पडणार असं वाटत आहे, कारण सिस्टम अजून जास्त स्ट्रॉंग झालं नाही आहे. कारण जोपर्यंत हा मान्सून हा वर निघणार नाही तोपर्यंत तो ॲक्टिव्ह होणार नाही. जवळपास 24 तासानंतरच तो ॲक्टिव्ह होईल. तर आजही हेच परिस्थिती राहणार, पण पाऊस बऱ्यापैकी पडणार आज पश्चिम विदर्भात सुद्धा. तर आपल्या ठिकाणी जसं जसं आता पावसाची वाढ होईल विदर्भात, तर आपण आपली ओल पाहून आपलं नियोजन पेरणीचं करावं. शक्यतो धूळ पेरणी आपण सांगत नाही, पण तुम्ही रिस्क घेऊ शकत असाल तर आपण धूळ पेरणी करू शकता. चांगल्या पावसावर केलेली पेरणी नक्कीच संकट घेऊन येत नाही. चांगली 70, 80, 100 मिलीमीटर पाऊस झाला की चांगल्या ओलीत पेरणी केली तर तुम्हाला ते बरेच दिवस चांगल्या ह्याच्यात राहते. तर त्याच्यानंतर सुद्धा पुढे पाऊस आहेच, तसं काही घाबरायचं कारण नाही आहे. एकामागे एक सिस्टम पुढे येणार आहे. फक्त सध्या हे जे सिस्टम आहे एकदम स्ट्रॉंग नाही आहे, पण पाऊस देणार मात्र. तरी आज 14 तारीख आहे, तर 14 नंतर समजा जवळपास बुलढाणा, अकोला, अमरावती, खास करून हे अमरावतीचा जे दर्यापूर, अंजनगाव, परतवाडा, अकोट, मूर्तिजापूर, त्याच्यानंतर अकोल्याचा मूर्तिजापूर, समजा बार्शी टाकळी, इकडे पातूर, म्हणजे अकोला हे भाग जे आहेत जवळपास इकडे सुद्धा आज चांगला पाऊस आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वाशिममध्ये सुद्धा पाऊस आहेच. तर भाग बदलत धरसोड करणाराच पाऊस आहे आज सुद्धा. इकडे वर्धा, नागपूरपर्यंत इकडे दिसते आहे ह्या सातपुडा भागात, आणि इकडे अजून वीक आहे. हा पट्टा जो आहे हा 24 तासानंतरच चांगला होईल इकडे एकदम पूर्व भाग. तर आज पश्चिम विदर्भात बऱ्यापैकी ॲक्टिव्हिटी होत आहे आणि 24 तासानंतर म्हणजे आज मध्यरात्रीपासून किंवा 15पासून पावसाची ॲक्टिव्हिटी वाढणार आणि 20 मिलीमीटर, 30 मिलीमीटर, कधी 10 मिलीमीटर असा या 3-4 दिवसात तो चांगला पाऊस पडणार. किमान 50-60 ते 70-80 मिलीमीटर असा पाऊस पडणार अशी अपेक्षा आहे वेगवेगळ्या भागात. मात्र ह्या पावसाच्या दरम्यान जर काही भाग सुटत असतील तर 18, 19, 20, 21, 22 याच्यामध्ये सुद्धा एक परत कमी दाब येणार आहे. म्हणजे मान्सून सक्रिय झाल्यावर कमी दाब जो येणार तर तो पण पाऊस देणार आहे. तसं काही मागे पुढे झालं एक 4-5 दिवस तर काही घाबरायचं काम नाही. जे भाग विदर्भात सुटले तर आणि 23 पासून 23, 24, 25, 26, 27 याच्यामध्ये सुद्धा बंगालच्या खाडीतून एक कमी दाब येणार आहे आणि तो सुद्धा आपल्याला हे जे भाग आहेत चांगला पाऊस, समजा हलका मध्यम जोराचा पाऊस देणार. आणि हे जे इकडे आहेत नंतर जसे जसे सिस्टम वर निघून जातील तर मराठवाड्याच्या मध्ये इकडे हा जो एकदम जास्त पाऊस घेतलेला भाग आहे आता यांना हलक्या ते मध्यम सरी पुढे पडू शकतात त्या दरम्यान, पण चांगला पाऊस मग हे भाग बघतील आता पुढच्या ह्याच्यात. तर हे आताची अपडेट आहे. एक 24 तासात हा पाऊस इथला विदर्भातील आणि हा उत्तर महाराष्ट्रातील जे भाग आहे इकडचा पाऊस वाढणार असं दिसत आहे. त्याच्यातमध्ये जालना असू शकते, संभाजीनगर असू शकते, हिंगोली, काही परभणीचा भाग आणि नंतर ते इकडलं कमी कमी होऊन जाईल पाऊस. तर हे भाग चांगले पाऊस देत आता बघणार आहेत. त्यामुळं चांगली वर बघून आपण पेरणी करा. जर रिस्क घेऊ शकत असाल तरच धूळ पेरणी करा, तो निर्णय तुमचा असेल. आणि तापमान आता हळूहळू कमी कमी होत जाईल, जसा जसा पाऊस पडणार तसं तसं तापमान कमी होईल. तर हीच आजची अपडेट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.